नांदेडमध्ये बच्चू कडू यांच्यासाठी दिव्यांग उतरले रस्त्यावर, बच्चू कडूंचा पराभव दिव्यांगासाठी धक्कादायक. माजी आमदार बच्चू कडू यांच्या राजकीय पुनर्वसन आणि मंत्रिमंडळात समावेश करण्याच्या मागणीसाठी नांदेडमध्ये दिव्यांग बांधव रस्त्यावर उतरले. शहरातील रेल्वे स्टेशन येथील आंबेडकर चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोर्चा काढण्यात आला. विधानसभा निवडणुकीत पराभव झाला आहे, हा पराभव दिव्यांगांना न पचणारा आहे. तेव्हा बच्चू कडू यांना राजकीय पुनर्वसन करून त्यांना मंत्रिमंडळात समावेश करावा अशी मागणी दिव्यांग बांधवांनी केली.
काय मुख्य मागणी आहे?
आज खरं तर 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिन हा दिव्यांगाचा आनंदाचा, उत्साहाचा, त्योहाराचा सण आहे. परंतु आज जागतिक दिव्यांग दिनी आम्हा दिव्यांगांना आक्रोश मोर्चा काढून आंदोलन करण्याची वेळ आली आहे. हे वेळ येण्याचे एकमेव कारण म्हणजे दिव्यांगांचे हृदयसम्राट, आधारस्तंभ, दिव्यांगांचे दैवत माजी मंत्री बच्चूभाऊ कडूसाहेब यांचा झालेला पराभव हा नांदेड जिल्ह्यातील दिव्यांगांच्या जिव्हारी लागलेला आहे. जिव्हारी लागल्यामुळे, दिव्यांगांच्या जिव्हारी लागल्यामुळे दिव्यांग संघर्ष समिती महाराष्ट्र राज्य, दिव्यांग वृद्ध मित्रमंडळ महाराष्ट्र राज्य, दिव्यांग आघाडी तसेच सकल दिव्यांग संघटनेच्या वतीने माननीय चंपतरावजी डाकोरे पाटील कुंचेलीकर, मी राहुल साळवे, आदित्यभाऊ पाटील, देवीदास बद्देवाड तसेच सकल दिव्यांग संघटनेचे अधिकारी पदाधिकारी यांच्या प्रमुख ह्याच्यामध्ये नेतृत्वामध्ये आज हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाची प्रथम मागणी म्हणजे दिव्यांगांचे हृदयसम्राट माननीय बच्चूभाऊ कडूसाहेब यांचं राजकीय पुनर्वसन करण्यात यावं, त्यांना मंत्रिमंडळामध्ये स्थान देण्यात यावं आणि आम्हा दिव्यांगांना न्याय मिळवून द्यावा. तसेच दिव्यांग सुधारित ॲक्ट 2016ची काटेकोरपणे अंमलबजावणी करण्यात यावी. यासह स्थानिक स्वराज्य संस्था, नागरी स्वराज्य संस्थांकडील निधी हा तुटपुंजा आहे. या निधीची तरतूद न करता शासन स्तरावरून येणाऱ्या DBDच्या माध्यमातून जिल्हा समितीकडे येणाऱ्या निधीमध्ये दिव्यांगासाठी 5% निधीची तरतूद करण्यात यावी आणि ज्याप्रमाणे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राबविली त्याप्रमाणे मुख्यमंत्री माझा लाडका दिव्यांग योजना राबवून दिव्यांगांना 5,000 रुपये मानधन संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून देण्यात यावे. तसेच मूकबधीर, कर्णबधीर दिव्यांगांना आज वाहन त्यांना चालवण्यासाठी फार अडचण होत आहे, ते दिव्यांग आहेत हे ओळखणं कठीण आहे. त्यामुळे मूकबधीर, कर्णबधीर दिव्यांगांना स्वयं चिन्हांकित वाहन आणि वाहन परवाना मिळण्यात यावं या मागण्यासाठी आम्ही इथे आज आक्रोश मोर्चा काढलेला आहे.